ही अवस्था आहे आपल्या देशाच्या सरकारी दूरसंचार संस्थेची. BSNL म्हणजेच भारतीय संचार निगम लिमिटेड, एकेकाळी भारताचा कणा, आज चिखलीच्या पूर्णानगरमध्ये भूतबंगला बनून उभा आहे. ज्या संस्थेवर सर्व खाजगी मोबाईल कंपन्या अवलंबून आहेत, तीच सरकारी संस्था धूळखात सडत ठेवली जाते आहे. हे अपयश नाही, हा जाणीवपूर्वक केलेला गुन्हा आहे. BSNLकडे आजही प्रचंड कनेक्टिव्हिटी क्षमता आहे. फायबर नेटवर्क, दूरसंचार संरचना, टॉवर्स हे सगळं उपलब्ध आहे, पण नागरिकांसाठी सुविधा शून्य. ज्या BSNL केंद्रात एकेकाळी टेलिफोन, ब्रॉडबँड, इंटरनेट सुविधा दिल्या जात होत्या, ते केंद्र आज पडझडीत, रिकामं, ओसाड, जणू कुणी मुद्दाम बंद केल्यासारखं. दुसरीकडे मात्र शहरभर अवैध इंटरनेट केबलचे जाळे मोकाट धावतायत. खाजगी कंपन्यांची भरभराट सुरू आहे आणि सरकारी कंपनी जाणून बुजून अंधारात ढकलली जाते आहे. सोपा प्रश्न, जेव्हा देशात लाखो लोकांना स्वस्त इंटरनेटची गरज आहे, तेव्हा BSNL बंद का? ज्यांच्यामुळे युवकांना रोजगार मिळू शकतो, त्या केंद्रांना कुलूप का? ही केंद्र सुरू झाली तर हजारो नाही, लाखो तरुणांना रोजगार मिळेल. पण सरकारला त्याची गरज वाटते का? कोणताच नेता जनतेचा विचार करत नाही का? कोणालाच तरुणांना नोकऱ्या द्यायच्या नाही आहेत का? एका नागरिकानं रोष व्यक्त केला, BSNLची कनेक्टिव्हिटी अजूनही सेवा आहे, मग आमचं कर जातो कुठे? खाजगी कंपन्यांना चालना देण्यासाठी का? शासकीय कंपनी आपली, पण तिचा वापर नको, टॅक्स मात्र हवा, हे नागरिकांना मान्य नाही. केंद्रीय दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी तातडीने BSNLची सर्व केंद्र सुरू करावी, सुविधा उपलब्ध करून द्याव्यात आणि कमीत कमी टिकाऊ सेवा नागरिकांना द्यावी, हीच जनतेची मागणी आहे. BSNL बंद, खाजगी कंपन्या धावतात आणि नागरिकांचा पैसा वारा होतो. ही योजना नाही, ही उघड उघड फसवणूक आहे. I am citizen, आपल्या सरकारी सुविधांचा हक्क वाचवण्यासाठी आणि नागरिकांचा पैसा कुठं जातोय हे विचारण्यासाठी तुमचा निर्भय आवाज.